नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज ना आमच्या मोठ्या मुलाचे आर्मीमध्ये आहे तो आणि त्याचे आर्मीचे जे साहेब आहेत ब्रिगेडियरपदी त्यांची नेमणूक झालेली आहे, आता प्रमोशन भेटले त्यांना. तर त्यांचं ते इकडच्या रूटने येत होते, तर ते घरी येणार आहेत म्हणून जरा काचेचे ग्लास वगैरे असे खरेदी करण्यासाठी मी आलेले आहे. तर एवढे मोठे साहेब लोक येणार आहेत आपल्या घरी आणि स्टीलच्या ग्लासमध्ये द्यायचं बरं वाटत नाही. तसं ते खूप नॉर्मल आहे, साधी माणसं आहेत, पण तरीच मला बी असं वाटलं, मला पण खूप दिवसापासून रेसिपीसाठी वगैरे ग्लास खरेदी करायचेच होते. तर चला म्हटलं आज काहीतरी त्यांना पण गिफ्ट खरेदी करूया आणि त्यानिमित्ताने आपली पण खरेदी होईल. तर आम्ही आलेलो आहोत शिरूरमध्ये इथं श्रेया मॅच मॅचिंग सेंटरच्या समोर पहा हे मेनू म्हणून काचेचे ग्लास वगैरे बरण्या वगैरे भेटतात ते दुकान आहे. तर खूप छान त्याने आम्हाला व्यवस्थित किंमत लावून दिलेलं आहे. घरी आल्यानंतर अशा पद्धतीने दारात रांगोळी वगैरे काढलेली आहे मी. आणि दादा फुलं घेऊन येणार होता, तर फुलं तर काय आम्ही आणली नाही. नंतर त्यांनी फोन केला तर त्याला सरांनी फोन करून बोलून घेतलं होतं, तर तो तिकडं त्यांच्याबरोबर गेला आणि मग कोणी फुलं आणा आणायलाच नव्हतं. तर मग मी काय केलं, रांगोळीच इथून तिथून अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर साधी सिंपल रांगोळी आहे, मला काही जास्त छा छान रांगोळी जमत नाही, पण अशा पद्धतीने मी रांगोळी काढलेली आहे. कशी वाटते सांगा कमेंटमध्ये. आणि अशी मी रांगोळी वगैरे काढलेली आहे, खाली पाणी वगैरे मारलेलं आहे, साफसफाई केली, फरशा वगैरे पुसून स्वच्छ केलं. कसं असतं ना, आपल्या घरी कुणी पाहुणे जर आले तर त्यांना आल्या आल्या आपल्या घरामध्ये असं प्रसन्न वाटलं पाहिजे आणि छान वाटतं ना. मग आपलं पण मन प्रसन्न असतं, आलेल्या पाहुण्यांचं पण मन प्रसन्न होतं आणि मग छान गप्पा वगैरे मारायला बोलायला पण छान वाटतं. त्यांचा पण एक अनुभव असतो की आप कुणाच्या घरी गेल्यानंतर असं प्रसन्न वातावरण वाटलं ना की मग ते भेटलेल्याचा आनंद होतो किंवा मग एक स्मरणामध्ये राहत होती भेट की आपण अमक्या अमक्या व्यक्तीच्या घरी गेलो होतो आणि तिथं आपलं असं स्वागत झालं, अशी छानशी रांगोळी काढली होती किंवा अशा पद्धतीने आपलं हसतमुख स्वागत झालं त्यांच्या घरी गेल्यानंतर. म्हणजे घरामध्ये कसं साफसफाई आणि प्रसन्न वातावरण असेल ना तर खूप छान वाटतं, येणाऱ्या पाहुण्यांना पण छान वाटतं आणि आपल्याला पण स्वागत करायला खूप छान वाटतं. तर दीदीने हा पुष्पांचा गुच्छ घेऊन आली होती येताना, कॉलेजला गेली होती ना ती, तर येता येता तिने फुलांचा हा गुच्छ आणलेला आहे. पण जी सुट्टी फुलं आणायला सांगितली होती मी तिला, तर ती तिच्या लक्षातच राहिली नाही, कारण तिला कॉलेजमध्ये अर्जंट बोलवलं होतं, काम होतं कसलं तरी त्यांचं ते प्लेसमेंट वगैरे काय असतं ना, तर कॉलेजमध्ये आलेले होते ते लोकं. तर मी तर ती तशीच गेली, तिला उशीर झाला यायला, पण पाहुणे यायच्या अगोदर ती बरोबर टायमावरती आली गुच्छ घेऊन, तेवढं एक बरं झालं. <laughs> तर अशा पद्धतीने गुच्छ वगैरे आणलेला आहे, रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि आपल्या सुनबाईंनी मस्त नाश्ता वगैरे बनवून ठेवलेला आहे. दिदी आल्यानंतर दिदीने दिदीने कैरीचे पन्हे वगैरे असे बनवलं होतं, तर छान सजवून असे ग्लास वगैरे केले होते तिने. पण माझा फोन ना ऐनवेळी एकदम हँग झाला, पता नाही काय झालं त्याला. आणि मग तो व्हिडिओ पाहुण्यांच्या समोर ते म्हणजे ज्यूस वगैरे जे बनवलं होतं दिदीने, कैरीचं पन्हे वगैरे नाश्ता वगैरे के केलेलं ते त्याचा व्हिडिओ मी काढलाच नाही, कारण पण खूप छान अशी सजावट केलेली होती मुलींनी, छान केलं होतं. त्यांना पण खूप भारी वाटलं, त्यांनी पण खूप कौतुक केलं पोरींचं. पण मलाच वेळ भेटला नाही, वेळ भेटणार आहे म्हणण्यापेक्षा माझा फोन हँग झालेला होता आणि दिदीच्या इतकी ती इतकी गडबडीमध्ये आली होती ना, तर तिच्या लक्षातच राहिलं नाही काढायचं. आणि हे पहा अशा पद्धतीने आम्ही त्या दे मॅडमसाठी साडी वगैरे खरेदी करायला गेलो होतो आणि मुलांसाठी गिफ्ट घ्यायचं होतं ना, तर कपड्याच्या दुकानामध्ये पण भरपूर व्हरायटीज पाहिल्या, साडी दिदीने अंगावरती टाकून वगैरे पाहिल्या आणि एक चॉईस केली मग आम्ही. आणि गिफ्टच्या दुकानामध्ये गेलो होतो, तिथं थोडं गिफ्ट वगैरे घेतले आणि मग आलो घरी निघून. तर पाहुणे वगैरे गेले आणि संध्याकाळी हे पहा शौर्य आणि तन्वीचा छान मस्त डान्स चाललेला आहे आणि दीदी पण त्यांना शिकवती. तर पोरं ना खूप असं कोणी पाहुणे रावळे वगैरे येऊन गेले ना की थोडे किरकिर करतात आणि आम्हाला पण खूप उशीर झाला होता बाहेर फिरायला जायला. तर म्हटलं चला इथंच पोरांना जरा थोडीशी शारीरिक ॲक्टिव्हिटीज पण होईल आणि मुलांचा पण आनंद होईल आणि आपल्याला पण जरा थोडंसं छान वाटेल. म्हणजे मुलं कसे असे बाहेर फिरायला वगैरे गेले ना, मातीत वगैरे खेळतात, जरा थोडेसे हिंडून फिरून आले की मग त्यांना शारीरिक ॲक्टिव्हिटीज होते, श्रम होतात त्यांचे, मग ते भूक लागते, खातात पोटभर. पण आता आम्हाला उशीर झाला आहे, आम्ही जाऊ नाही शकलो बाहेर. मग असंच गाणं लावून दिलं दिदी दिदीने आणि त्याच्यावरती ते मुलं डान्स करत आहेत. तर काकांना पण म्हणता म्हणत आहेत, बाबा उठा चला आमच्याबरोबर डान्स करा. बाबांनी पण त्याच्यावर त्यांच्याबरोबर थोडासा डान्स केला, भाऊनी पण केला आणि छान मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी. आणि मस्तपैकी पोरं आता इतके म्हणजे ते आनंदी झाले होते ना, तर त्यांना ते गाणं बंदच करावं वाटत नव्हतं. दोन तीन गाण्यावरती डान्स केला मुलांनी आणि त्यानंतर जरा वेळ ती सोफ्यावरती आराम करायची, पुन्हा उठून म्हणायचे दीदीला गाणे लाव. <laughs> तर असं त्यांना पण खूप भारी वाटत होतं. छान डान्स वगैरे केला मुलांनी, छान ॲक्टिव्हिटीज झाल्या त्यांच्या. आणि मग असे दमले ना की मग पोटभर जेवण वगैरे करतात, भूक लागते मग त्यांना, खातात आणि मग आराम पण करतात व्यवस्थित, किरकिर वगैरे करत नाही, काही नाही. मग असं मुलांना माइंड पण त्यांचा चेंज होतो, छान वाटतं त्यांना, माइंड फ्रेश होतो, शारीरिक पण व्यायाम झाल्यामुळे शरीर पण रिलॅक्स होतं. तर असं मुलांकडून पण शारीरिक ॲक्टिव्हिटीज अशा गाण्यांवरती डान्स वगैरे असे छान करून घ्यायला घ्यायला पाहिजे. आणि असं बाहेर पण फिरवायला न्यायला पाहिजे. बाहेर मातीत वगैरे खेळले ना का ते पण शरीरासाठी चांगली असते माती, आयरन असतं ना त्याच्यामध्ये. तर कधी कधी पा असं काही काही मुलं माती वगैरे खातात कुठं काय, तर त्याच्यामध्ये शरीरात लोहाचं प्रमाण कमी जर झालं ना तर मुलं माती खातात मग. तर त्याच्यासाठी मुलांना मातीत वगैरे खेळणं गरजेचं आहे. शरीरा शरीरासाठी ऊन, वारा, पाऊस हे तिन्ही पण प्रकारचे ऋतू जे असतात त्यात प्रत्येक ऋतूमध्ये मुलं त्याच्यामध्ये त्या त्या ऋतूनुसार ती मुलं त्याच्यामध्ये बरोबर हे होऊन जातात मग, कारण त्यांना पहिल्यापासून जर वातावरणाची सवय लावून ठेवली ना की मुलं मग आजारी वगैरे कमी पडतात आणि व्यवस्थित राहतात, शरीरयष्टी पण चांगली राहते त्यांची. आणि कधीतरीच मग असं मोमेंट चेंज झालं, कधीतरी वातावरणात बाहेर पडले किंवा मग अचानक काही आजारी वगैरे पडले की मग खूप त्रास होतो मुलांना. तर त्याच्यापेक्षा आहे ना आपण असं मध्ये मध्ये मुलांना गार्डनला नेणं किंवा असं शेतामध्ये नेणं असं नेलं पाहिजे, फिरवलं पाहिजे. जास्त उन्हामध्ये नाही, पण असं संध्याकाळच्या वेळेस म्हणा किंवा सकाळ सकाळ कोवळं ऊन असतं त्यावेळेस असं मुलांना मातीमध्ये वगैरे फिरायला नेलं ना की छान मुलं माती वगैरे पण खेळतात आणि हिंडून फिरून आले की त्यांचं पण मूड फ्रेश होतो. आणि मुलं त थोडेसे दमले ना की मग जेवण पण भरपूर करतात. जेवण करताना पण अजिबात आडेवेडे घेत नाही, किरकिर करत नाहीत, भरपूर व्यवस्थित जेवण करतात. मग मन शांत होतं त्यांचं पण, आपल्याला पण बरं वाटतं. नाहीतर तसं मग सारखं घरात घरात असले की मग मोबाईल पाहणार, टी व्ही पाहणार किंवा मग सारखी किरकिर चालू असते त्यांची. मोबाईलवरती पाहून पाहून आहे ना एकटक नजर लावतात आणि मग ते डोळ्यांना पण त्यांच्या त्रास होतो आणि आपण काही बोललं की त्यांचं लक्ष पण नसतं. आणि मग त्यामुळे ते आणि का अचानक आपल्याला कशाला मोबाईल वगैरे लागत असेल, मोबाईल काढून घेतला की मग खूप रडतात, किरकिर करतात. आणि टी व्ही पण जास्त वेळ पाहणं चांगलं नाही, टी व्हीमुळं पण डोळ्यांना त्रास होतो, मग डोळ्याला पाणी येतं. मग त्या गोष्टींमुळेच मग मुलांना ना सवय लागली नाही एकदा की मग ते मोबाईल टी व्ही सोडत पण नाही. आणि त्यांना मग असं कुणी पाहुणे रावळे आले किंवा कुठं बाहेर गेलं तरी पण करमत नाही, मग सतत त्यांना तो मोबाईल किंवा मग टी व्ही पाहिजे असतो. आणि त्यामुळे मग त्यांचं शारीरिक पण नुकसान होते, मानसिक पण नुकसान होतं आणि आपल्यालाच त्रास काढावा लागतो ना मग पुढं ते. त्यापेक्षा आपण मुलांना असं थोडं हसत खेळत खेळ घेतले त्यांचे किंवा त्यांना असं डान्स म्हणा असं किंवा काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज अशा शिकवल्या तर मुलं खूप छान करतात. ते लहान असतात ना, कोरा मेंदू असतो त्यांचा, त्यामुळे नवीन नवीन गोष्टी लवकर शिकतात आणि सगळ्यांनाच एन्जॉय होतो. आपल्याला पण आनंद वाटतो मुलांच्या अशा लहान मुलांच्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजमध्ये असं पाहिलं ना की खूप छान वाटतं. खूप म्हणजे असं विनोदी वगैरे काही गोष्टी झाल्या ना की खूप माइंड फ्रेश होतं आपलंसुद्धा, हसून वगैरे छान वाटतं आणि आपल्याला आनंद भेटतो, मुलांना पण आनंद भेटतो, ते पण खुश आणि आपण पण खुश. मुलं जेवढे खुश राहतील ना तेवढं त्यांचं शरीर वगैरे वगैरे व्यवस्थित राहतं. आणि सारखी किरकिर करत राहिले ना की मग ते शरीराने पण सुधरत नाही आणि सारखी किरकिर त्यांच्या त्यांना पण चांगले नसते आणि आपल्याला पण चांगले नसते. त्यामुळे असा दिवस गेला आजचा आमचा आणि खूप छान मस्तपैकी खरेदी वगैरे पण छान झाली, गिफ्ट वगैरे पण छान पॅकिंग करून आणलेले होते. तर त्या त्यांचं कसं ते आर्मीमध्ये मोठ्या हुद्द्यावर आहेत ना, तर त्यांचा व्हिडिओ टाकता नाही आला मला, कारण ते नको म्हटले, नका करू म्हटले, कारण चांगलं नाही वाटत ना, अजून ते सर्व्हिसवरती आहेत, त्याच्यामुळं शक्यतो असे फोर्समधले लोक व्हिडिओमध्ये वगैरे यायला नाही म्हणतात, नाही करून देत ते. तरी पण चला, पण आमच्या म्हणजे घरगुती आनंद खूप छान झाला, मस्त एन्जॉय झाला त्यांच्याबरोबर, छान गप्पा वगैरे झाल्या आणि त्यांना पण माझी छोटीशी रांगोळी खूप आवडली, गिफ्ट वगैरे पण छान आवडलं ना, मस्त नाश्ता वगैरे केला त्यांनी आणि ज्यूस वगैरे तिने कैरीचं पण केलं होतं, ते पण घेतलं. आणि त्यांची दोन मुलं होते, ते पण मस्त आनंदात. छोटी होती, शौर्यसारखीच होती, शौर्यबरोबरच खेळत होती आल्यापासून आणि तिला पण छान वाटलं. त्या जो प जोपर्यंत जवळजवळ जवळजवळ तीन दिवस ते प्रवास करत होते गाडीमध्ये, तर इथं आल्यानंतर त्यांना खूप भारी वाटलं. म्हणजे असं कसं आम्ही पण बडेजाव नाही केला जास्त, शेजारी पाजारी लोकांना वगैरे बोलवलं नाही, नातेवाईकांना की आमच्या घरी एवढी मोठी व्यक्ती येणार आहे पा आणि या भेटायला वगैरे, असं आम्ही काहीच केलं नाही. आमचे घर घर घरगुतीच कार्यक्रम ठेवला होता, त्याच्यामुळे त्यांना पण एकदम मन मोकळं वातावरण वाटलं, फ्रेश वाटलं आणि छान. मग ते अगोदर तर म्हटले होते आम्ही फक्त दहा पंधरा मिनटं थांबू, पण एक दीड तास थांबले, छान गप्पा झाल्या, मस्त फ्रेश वगैरे झाले ते, छान वाटलं त्यांना. आणि मग नंतर त्यांची पत्नी त्यांना वाटत होतं थांबावं म्हणून, मी पण त्यांना खूप आग्रह केला, पण त्यांच्या आईचा सारखा फोन यायचा ना, तर त्या मला म्हटल्यानंतर पुन्हा आलो ना की नक्की येऊ मावशी. आणि मग छान अशी मस्त मिटिंग झाली आमची सर्वांची, मुलं पण खूप आनंदी खुश झाले. हे पहा शौर्य आणि तन्वीश किती ॲक्टिव्हिटीज करतात, त्यांना अक्षरशः आम्ही दमलो होतो पण मुलं दमत नव्हते. हे गाणं झालं का ते गाणं लाव आत्याला सारखे सांगत होते. तर छान एन्जॉय केला मुलांनी पण, मस्त वाटलं. कसा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून आणि छान छान अशा मस्त कमेंट करा. तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये असे लहान मुलांबरोबर खेळत जा, छान मस्त आनंद घेत जा. आयुष्य छोटंसं आहे, ते छोटंसं आयुष्य आनंदाने जगा आणि खूप असं छान आनंद आनंदी राहिलं ना की मग नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी पण छान वाटतं, मनामध्ये पण चांगले नवीन नवीन विचार येतात. तर बाय, चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि छान छान असे मस्त व्हिडिओ आमचे पाहत राहा. व्हिडिओ कसा वाटला छान कमेंट करून सांगा. कमेंट मी तुमच्या कमेंटची वाट पाहत असते आणि मला पण मग नवीन व्हिडिओ करायला प्रोत्साहन येतं. तर छान कमेंट करा, व्हिडिओ पहा आणि तुमचे पण विचार शेअर करत जा. तर हे पहा आमचा शौर्य कसा एन्जॉय करतोय, त्याला कंटाळाच <laughs> आलेला नाही. आणि तन्वी साता दमलाय, तो झोपलाय बाबांपाशी जाऊन, पण शौर्य अजून पण उड्याच मारतोय. जोपर्यंत जवळजवळ एक तास एक तासभर पोरांनी डान्स केला होता. एक एक तास ॲक्टिव्हिटीज म्हणजे थोडी झाली का, खूप ॲक्टिव्हिटीज झाल्या त्या. आणि बाबा त्यांना काही काही गोष्टी कसरतीच्या शिकवतात ना, व्यायाम वगैरे, तर मुलं बरोबर लक्षात ठेवतात आणि तशा पद्धतीने व्यायाम करतात. कोलाटोंडे वगैरे ते बाबांनी त्यांना शिकवलेले आहे दोघांना पण, तर ते पण असे उड्या वगैरे मारतात, उलटी उडी मारतात. म्हणजे लहान मुलांचं कसं शरीर लवचिक असतं ना, लहानपणामध्ये ज्या गोष्टी आपण शिकवतो ते लवकर ॲक्सेप्ट करतात, लवकर शिकतात. दोघांना पण ए बी सी डी वगैरे सगळे येते, छोट्या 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 कविता वगैरे ते सगळे आत्तापासूनच म्हणतात. तर छान ॲक्टिव्हिटीज झाल्या दोघांच्या पण. चला तर बाय बाय. मग खूप मोठा व्हिडिओ झाला आजचा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि छान छान कमेंट करा. चला बाय बाय.